नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राजमाची किल्ल्याची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर राजमाची किल्ला सह्याद्रीच्या कुशीत वसलेला निसर्गरम्य आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला. तर राजमाची किल्ल्याची सविस्तर माहिती. राजमाची किल्ल्याचे स्थान लोणावळा व कर्जत यांच्यामध्ये, पुणे आणि रायगड जिल्ह्यांच्या सीमेलगत. समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 2710 फूट. रचना व वैशिष्ट्ये. राजमाची हे दोन किल्ल्यांचे गट म्हणून ओळखले जाते, श्रीवर्धन बालेकिल्ला आणि मनरंजन बालेकिल्ला. दोन्ही किल्ले एका पठारावर आहेत आणि मधल्या भागात उदेवाडी हे छोटे गाव आहे. इतिहास. किल्ल्याचा इतिहास शातवाहन काळापर्यंत मागे जातो. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे महत्त्व ओळखून त्याचे बळकटीकरण केले. पुढे मराठा मुघल संघर्षात आणि इंग्रज काळातही या किल्ल्याचे सामरिक महत्त्व टिकून होते. सामरिक महत्त्व. हा किल्ला बोरघाट आणि कोंढाणे घाट यावर नजर ठेवण्यासाठी वापरण्यात येत असे. घाटमार्गावरील वाहतूक आणि सैन्याच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त होता. पर्यटक माहिती. लोणावळा बाजूने सुंदर पण दीर्घ आहे, साधारण 16 ते 17 किलोमीटर. कर्जत बाजूने थोडी कठीण पण निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात धबधबे, धुके आणि हिरवळ यामुळे राजमाची हे ट्रेकर्सचे स्वर्ग बनते. पाहण्यासारखी ठिकाणे. श्रीवर्धन आणि मनोरंजन बालेकिल्ले, कोंढाणे लेणी, प्राचीन बौद्धकालीन गुंफा, उदेवाडी गाव, स्थानिक संस्कृती आणि आदिवासी जीवन अनुभवायला मिळते. राजमाची म्हणजे निसर्ग आणि इतिहासाचा एकत्र संगम, शांतता, सौंदर्य आणि सामरिकता याचे अद्वितीय मिश्रण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.